स्वातीने दिली कबुली, मुक्ता सागर पुन्हा आले जवळ. premachi goshta शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत होता आणि अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये फायनली मुक्ता आणि सागरचं टेन्शन संपताना दिसणार आहे. हो, स्वाती पोहोचते पोलीस स्टेशनमध्ये आणि ती देते सगळी कबुली. ती सांगते की कार्तिकने काय आणि कसा प्लॅन केला सागरच्या विरोधात. पोलिसांसमोर स्वाती म्हणते की ती बॅग कार्तिकनेच तिच्याकडे दिली होती आणि सागरच्या रूममध्ये ठेवायला सांगितली होती. त्यानंतर कार्तिकही तिथे पोहोचतो आणि पोलीस त्याला अरेस्ट करतात आणि मिहीरची जेलमधून सुटका होते. तर दुसरीकडे आपल्याला हेही बघायला मिळणार आहे की हर्षवर्धन सावनीवर खूप ओरडतो. तिला म्हणतो की तुझ्यामुळेच आपला प्लॅन फेल झाला आहे. तर तिथेच आपल्याला बघायला मिळणार आहे की सागर आणि मुक्ता पुन्हा एकदा जवळ आलेले आहेत. एक दिवसासाठी का होईना पण दोघांचं टेन्शन दूर झालं आहे आणि अशातच सागरचं मुक्ता भरभरून कौतुक करताना दिसते. ते सागर मागून सगळं ऐकतो आणि त्यानंतर दोघांमध्ये बघायला मिळतो रोमांस. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की सागर मुक्ताचा हा रोमांस किती वेळ टिकणार आहे की पुन्हा त्यांच्या आयुष्यात नवीन तुफान येणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.